किल्ली बिल्ली नीट ठेव हा, आणि तुझ्या जवळच ठेव आणि नंतरच बाहेर ये हा पोरी.
काय पडला?
काय नाही, मी जरा ओरडत होते.
हा हा हा, मग ठीक आहे.
तुम्ही कुठे बाहेर निघालात वाटतं?
हो ना, नेहमीप्रमाणे क्लबात जातो.
काय पुरून ठेवलेलं असतं त्या क्लबात रात्रंदिवस काय माहिती.
हा, काय म्हणालीस?
काय नाही, मारुती स्तोत्र म्हणते.
म्हणा म्हणा. हल्ली आमच्या कानांबरोबर डोळ्यांचाही बोरा वाजलेला दिसतोय.
काय झालं?
अहो, गेले काही दिवस मला सारखं वाटतं की माझ्या अवतीभोवती कोणतरी फिरतोय. एक सुंदर तरुणी राहते, तिला कुठे पाहिल्याचं आठवत नाही. श्यामचं लग्न झालंय स्मरत नाही. मग कोण असेल ही?
कोण वावरणार आहे आपल्या घरात? अहो मीच असेन ती.
नाही नाही नाही, एवढा काही ठार अंदाज नाही मी. मला दिसते ती तरुणी आहे, सुंदर आहे आणि वजन मापाच्या दृष्टीने तर फार वेगळीच आहे. मला नक्कीच भास होत असणार.
भास होणार नाही तर काय होणार? या वयात त्या क्लबात जाऊन बसायचं.
काय काय म्हणालीस?
त्या क्लबात जायचं बंद करा, म्हणजे असे भास होणार नाहीत तुम्हाला.
नाही ग, क्लबातल्या अनेक तरुणी माझ्या मैत्रिणी आहेत, तिथे नाही मला भास होत, घरातच होतो.
हो ना, नाहीतर घरात कुणी नवीन आल्यावर तुम्हाला कळल्याशिवाय राहणार आहे का? वेळेवर सगळ्या गोष्टी कळणारच आहे तुम्हाला आणि कळतीलच.
त्याबद्दल मला शंका नाही मुळी, पण तुझ्या कानावर घालून ठेवा म्हणून सांगितलं. आपल्या सगळ्यांच्या नकळत असं घरात काही वावरत असेल ते मला नीट दिसणार नाही. व्यंक्या तिकडे कानाडोळा करेल आणि श्याम्याला काय ते हवंच आहे. तूच फक्त नजर ठेवू शकशील, तेव्हा लक्ष ठेव आणि सावध राहा.
हो, सावध राहील.
मग मी निघतो. आज जरा पार्टी आहे. आधी आम्ही होतो तो खेळणार, मग पार्टी. मला जरा उशीरच होईल, तुम्ही कुठे थांबू नका.
बरं.
बरं झालं तू आधी आली नाहीस म्हणून. तू म्हणजे त्यांना भास वाटतेस, भास.
कुणा कुणाला मी काय काय वाटते हे परमेश्वराचंच माहिती.
ते असताना तू आली असतीस तर सगळ्या गोष्टी सांगाव्या लागल्या असत्या, आणि एवढ्या मोठ्यानी की सगळ्या जगाला ऐकू येईल एवढ्या.
म्हणूनच मी दारात उभी राहिले होते. एवढ्या मोठ्या माणसांसमोर कसं यायचं? शिवाय ना ओळख ना पाळख. आपली ओळख नसलेल्या माणसासमोर मला यायला बाई लाज वाटते.
अगदी माझ्यासारखंच आहे तुझं. अगं माझं लग्न झालं होतं ना तेव्हा मला हे म्हणाले होते, चल काश्मीरला जाऊ हनीमूनला. पण मी स्पष्टपणे सांगितलं, तुमची माझी ओळख ना पाळख, एवढ्या लांब परदेशात कसं जायचं हनीमूनला?
बरं आहे तुमचं.
म्हणून तर आपल्या दोघींचं पटतं. आता आणि श्यामचा आणि तुझा एवढा प्रेम विवाह होणार आहे, पण इथे राहून देखील तू त्याच्याशी बोलत देखील नाहीस. असा संयम मला आवडतो. नाहीतर त्या शेजारच्या वायकरांच्या सुनेचं उद्या डोहाळे जेवण आहे.
डोहाळे जेवण, मग काय झालं?
अगं काय झालं काय, लग्न पुढच्या मे महिन्यात आहे. निघालात कुठे तुम्ही दोघे एवढ्या नवरदेवासारखे नटून थटून? आणि इकडे या, मोडू दे मोडली तरी.
थांब जरा, इस्त्री मोडेल काहीतरी केली आहे ती.
निघालात कुठे? त्या सटवीकडे, माया सानेकडे.
मायासाने, तुम्ही क्षणभर थांबा, मी सगळं काही तुम्हाला सांगतो. मला सांगितलंच पाहिजे.
अहो मला तर इतकी भीती वाटते. तुमच्या प्लॅनमध्ये तुम्ही आणखीन काहीतरी घोटाळा करून ठेवणार आहात.
घोटाळा वगैरे नाही ग काही.
घोटाळा वगैरे काय नाही रे, तू उगाच संशय घेतेस. मी इतका का सजलोय हे कळलं तर तू चाट पडशील. माझं तुझ्या अजून किती प्रेम आहे हे समजल्यावरती मला वाटतं तुझ्या डोळ्यासमोर आनंद अश्रूच ओघळतील.
तुम्ही कुठे बाहेर जाणार नाही म्हणताय, हा श्याम्या का नटला एवढा? मला तर आता काही समजतच नाहीये.
मी अजिबात बाहेर जाणार नाहीये, घरातच बसणार तुझ्याजवळ. आणि बाहेर यायचं ठरलंच फक्त जाणार तुझ्याबरोबरच.
एक काळजी मिटली माझी. पण काय हो, हे सगळं केवळ माझ्यासाठी? गळ्याची शपथ?
गळ्याची शपथ. मायासाने, तुमचा विश्वास बसत नसेल, पण मी हा सगळा जामानिमा केलाय ना केवळ तुमच्यासाठी.
मला पटत नाही.
मी उगाच तुमच्या या भानगडीत पडले. माझ्या अभ्यासाचे पार 3:13 वाजलेत. कधी इथून एकदा बाहेर पडते असं मला झालंय.
हो, मला कल्पना आहे त्याची, कारण मला वाटतं आता इथलं तुमचं काम झालेलं आहे.
अहो कसलं झालंय, एक अक्षर सुद्धा लिहून झालं नाहीये. आणि तुमची आई तर एक क्षणभर सुद्धा एकटा सोडत नाही.
हो ना, अहो तीच तर मोठी पंचायत आहे. खोटं खोटं का होईना पण आपलं लग्न ठरलंय, पण अजून एकदाही एकांत मिळाला नाही.
पण कशाला हवा एकांत?
पण मी म्हणते कशाला हवाय हा एकांत?
अगं लग्न होणार आहे त्यांचं. आणि आज मुख्य म्हणजे आज मला तुझ्याबरोबर वेळ घालवायचा आहे.
काहीतरी तुमचं काहीतरी हा फाजीलपणा करू नका.
<laughs>
श्याम, तुला आज कुठे कामावर जायचं नाहीये?
हा. नाही.
अरे किती विसरभोळी तू. आज आम्ही दोघं कुठेही बाहेर जाणार नाही आहोत. सांगितलं नाही तुला एकदा.
अरे पण का?
आज तारीख किती?
कोणत्या मिनीच्या लक्षात आहे? असेल 5-6 तारीख काहीतरी.
अगं 6 तारीख आज. आपल्या लग्नाचा वाढदिवस.
हा, 6 तारीख आणि आपल्या लग्नाचा वाढदिवस काहीतरी. अहो आपलं लग्न 30 तारखेला झालं हे मला चांगलं आठवतंय.
अगं हो, लग्न 30 तारखेलाच झालं. मी तरी कसा विसरेन?
बरोबर आहे.
मग
आज तिथीने वाढदिवस आपला.
2 महिन्यापूर्वी तर आपल्या लग्नाचा वाढदिवस झाला.
इतकी कशी विसरभोळी तू. आपण मराठी महिन्याप्रमाणे चालतो. अगं मध्यंतरी 4-5 अधिक महिने येऊन गेले, त्यामुळे ती अशीच यायची.
हा असेल बाई, इथे ती तारखा तिथांचं गणित करायला कुणाला वेळ आहे?
त्यामुळे मी या वाढदिवसानिमित्त मी असा कार्यक्रम ठरवलाय, घरात स्वयंपाक करायचा नाही, बाहेरून काहीतरी मागवायचं आणि दिवसभर तुझ्याशी गप्पा मारायच्या. हा, पण ह्या दोन पोरांना मात्र आपल्या गप्पा सामील करून घ्यायचं नाही, फक्त तू आणि मी.
ईश्वर, काहीतरीच तुमचं.
आता ह्यात काहीतरीच काय, आपल्याला तर आज मन मोकळे गप्पा मारायच्या. काय श्याम्या, तुझी काय हरकत?
हा. छे बुवा, तुमच्या लग्नाचा वाढदिवस, तुमची बायको, तुम्ही काय अगदी हवं ते करा.
मग ठरलं तर.
हा ठरलं.
अहो पण ही विद्युत,
तिचं काय?
तिला एकटं टाकून कसं जायचं?
अगं एकटी कुठं आहे ती? श्याम आहे की.
म्हणून तर त्यांचं लग्न व्हायचंय अजून.
ती पोर काय लहान आहेत काय ग? तू माझ्याबरोबर चल, मला काही महत्वाचं सांगायचंय तुला.
अहो पण त्या शेजारच्या.
आता येतेस की मी जाऊ दे गुलाबजामच्या पाकात लोळायला?
नको नको, चला.
श्याम,
काय
त्या प्राजक्ता फडसेकडे राईस प्लेट सांग,
ते आहे का बघा मुंबईत गेले?
जेवण सांग.
बरं सांगतो. Okay done.
काय शामराव धोटे, काय
हा कुठे काय
हे काय नवीन लफड आहे?
त्याचं काय आहे, एक नवे प्रकरण माझ्या मनात गोंधळ माजवतंय ना, ते तुम्हाला स्पष्टपणे सांगावं अशी माझी धडपड चालू आहे, पण जमतच नाही. तरी आता मात्र तुम्हाला सांगितलंच पाहिजे.
बोला बोला, मी मात्र जाम वैतागले आता. हे ही नाटकं करता करता.
त्याचं असं आहे मायादेवी, आता लवकरच तुम्ही या घरातून जाल, पण जाताना माझी मनस्थिती फार उदास करून झालो.
अहो यात अवस्था कठीण व्हायचं कारण काय? मी गेले की काही दिवसांनी तुमची विद्युत येईलच आणि त्यावेळी तुमच्या मातोश्रींना थोडं समजावं लागेल इतकंच. पण काही दिवसांनी सगळं सुरळीत होईल. तसा त्यांचा चांगला आहे स्वभाव.
हो, 4 दिवस राहायचं आणि जाता जाता म्हणायचं चांगला आहे स्वभाव म्हणून, पण पुढं आमच्यावर काय प्रसंग ओढवणार आहे हे पाहायला तुम्ही थोडीच उभी आहे तिथे.
तुमची बायको आल्यानंतर तसं काही कसलाही राग धरणार नाही तो त्या, अशी मला खात्री आहे त्यांच्याबद्दल.
पण पण खरं सांगायचं तर विद्युत आता या घरात येणार नाही.
म्हणजे?
आमचं भांडण झालंय आणि आमच्या दोघांचं पटणार नाही हे आम्हाला दोघांना पटलेलं आहे. मी तिला निरोप दिला.
अरे रे,
नाही नाही नाही, त्यात इतकं वाईट वाटून घेण्यासारखं कारण नाही. कारण घट्ट बसले. मुळात आमचं प्रेम नव्हतंच एकमेकांवर, तो केवळ एक भ्रम होता.
क्षणिक वाटणारी भावना होती, क्षणभंगूर आकर्षण होतं.
अरे बाप रे.
आणि दुसरी गोष्ट अशी की त्या घरात फिट बसण्यासारखी आईला आवडण्यासारखी चांगली नव्हतीच ती. तुम्ही कशा घरातल्या वाटता, आईला आवडता. होय. छे छे.
पण छे छे, असं व्हायला नको होता. पण
आणि खरं तर माया माया कानात माया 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 माया
अहो माया माया काय करत बसलात? खराब झाल्या रेकॉर्ड सारखं पुढे सारखा की जरा आता.
पुढे सरकतोय पण शब्द सापडत नाही. अगदी खरं सांगायचं, ज्या दिवशी तुला पाहिलं त्या दिवशी विद्युतवरचा माझा प्रेमाचा खोलपणा माझ्या लक्षात आला. याआधी प्रथम दर्शनी प्रेमावर माझा विश्वास नव्हता, पण तुला पाहिलं याचा मला साक्षात्कार झाला.
अहो धोटे, काय बोलताय काय तुम्ही?
हा, खरंच बोलतोय मी. Maya, Maya, I love you. सांग ना, तुला काय वाटतं?
म म मला मला काही सुचत नाहीये. आणि मुख्य म्हणजे माझं आधीच एका कसं सांगायचं तर तुम्हाला.
काय तुमचा आधीच आता प्राण त्याग करण्यावाचून मला पर्याय नाही.
अहो असं काय करताय?
सांभाळ माया, सांभाळ मला, मला चक्कर येते.
अहो धोटे, अहो तुम्ही नीट बसा बघू सोफ्यावर आधी.
माया, माया, मला धक्का सहन नाही झाला. मला वाटतं मला आता हार्ट अटॅक येतोय.
आई ग, आता मी काय करू?
सावर मला, सावर माया, धाडकन कोसळून खाली पडी.
नाही नाही,
सावर कानातले आहे.
श्याम्या, तुझे हे धंदे घरात बसून इतका नीच असशील असं वाटलं नव्हतं. तरी म्हटलं दोन दिवस थोबाड का दाखवलं नाही. मला तिकडे लग्नाच्या आणाभाका द्यायच्या आणि घराच्या सुंदरीशी हे धंदे, ही कोण सटवाई?
अहो पण.
अप्पा, अप्पा, धावा लवकर.
तुझ्यावर विश्वास टाकला मी, चांगला या टोकापासून त्या टोकापर्यंत गळा कापलास रे धोट्या. आता काय करू मी तुझं?
अप्पा, अहो या लवकर.
सगळं आयुष्य बरबाद केलं. निघ आता.